आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत माननीय या, मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना आज आम्ही तोरण बांधून या सोयाबीन हळद झेंडू या विविध हे जे पिक आहेत तालुक्यामधले या पाण्यामुळं नेस्त नाबूद झाले जवळपास एक महिना झाला सतत मुसळधार पाऊस असल्यामुळं आमच्या सेनगाव तालुक्यासहित अखा जिल्हा हा पाण्यात गेला आणि शेतकऱ्यांचा आता न भरून निघणार नुकसान झालेलं आहे तरी माझी शासन प्रशासन यांना कळकळीची विनंती आहे कि आमच्या हिंगोली जिल्ह्या सहित संपूर्ण शेनगाव तालुक्यात एकही मंडळ न वगळता आणि एकही शेतकरी न वंचित ठेवता सर्व शेतकरी बांधवावर न्याय करण्यात यावा व तीन हेक्टरची मर्यादा घालून प्रति हेक्टर, हेक्टर पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी कारण छोट राज्य असून आपल्या नेटचं हे पंजाब राज्यामध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी देऊन शेतकरी बांधावर तिचा न्याय केला आणि त्याच्यापर्यंत आपलं तर उत्पन्न जास्त आहे आपल्या राज्याचा आपल्या राज्याचा जीडपी जास्त आहे त्यामुळे जा तात्काळ आपण हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ शेतकरी महापावर न्याय करावा व त्याचबरोबर पीक विमा कंपनी ही दर सालाल मी शेतकऱ्यांची हेळसण करते आणि या शेतकऱ्यांना वचित ठेवण्याचं काम करते तरी मी पीक विमा कंपनीला कान उघडत आहे की लवकरात लवकर तुम्ही शेतकऱ्याला शंभर टक्के सोयाबीन पिकाला शंभर टक्के माहीत देण्यात यावा आणि ते दिवाळीच्या आत नसता आम्ही उग्र रूप धरू आणि तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही शेतकरी सोडणार नाही कारण आम्ही आज तालुक्याला आज घडीला तालुक्यात शेतकरी हा बेजार झालेला आहे आणि आर्थिक परिस्थानी आहे त्यासाठी तात्काळ शेतकरी बांधवावर न्याय करा त्यासाठी आज आम्ही या खराब झालेल्या सोयाबीन मूग उडीद या तुरी झेंडू या पिकाचं आम्ही तोरण बांधून आज निषेध करत आहे निषेध करत आहे आणि लवकरात लवकर माझ्या सेनगाव तालुक्यातील शेतकरी बांधवावर तात्काळ न्याय करावा व दिवाळीच्या आत हेक्टरी पन्नास हजार रुपये मानधाने शेतकऱ्याच्या खात्यात टाकण्यात द्यावा